Rahaupdatenews.
अनुकंप प्रतीक्षालय यादीतील उमेदवारांचे स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदन. गेल्या अनेक दिवसापासून जिल्हा परिषद जळगाव येथील अनुकंपधारक उमेदवारांची नोकरी भरती झालेली नाही. भरती लवकरात लवकर व्हावी यासाठी अनुकंपधारक उमेदवार जिल्हा परिषदेला वारंवार फेऱ्या मारत आहे, परंतु जागा रिक्त नाही हे सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी करत आहे. आता आपल्याला पर्याय नाही म्हणून अनुकंपधारक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना अर्थात आमदारांना निवेदन देऊन अनुकंप भरती लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रयत्न करावे असं निवेदन दिले आहे. त्यात जळगाव जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे, आमदार चंद्रकांत सोनवणे, चाळीसगाव विधानसभेचे आमदार मंगेशदादा चव्हाण, आमदार राजूमामा भोळे यांना भेटून अनुकंप प्रतीक्षा यादीतून उमेदवारांनी निवेदन दिली. याची दखल घेऊन आमदार मंगेशदादा चव्हाण व आमदार राजूमामा भोळे यांनी ग्रामविकास मंत्री व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जळगाव जिल्हा परिषद अंतर्गत अनुकंप भरती लवकरात लवकर करावी यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी अनुकंपधारक उमेदवारांची भरतीची मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही अपेक्षा उमेदवारांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.